आज आमची विषमुक्त जे तूर होती ती तिची सोंगणी आज चालू केली. ज्यावेळेस या तुरीला फ्लॉवरिंग होते त्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता की, आणि त्या व्हिडिओत मी मधमाशा दाखवल्या होत्या, भरपूर मधमाशा उडत होत्या ज्यावेळेस फ्लॉवरिंग चालू होते. आणि आज ही तूर कापणी चालू आहे. आज सुरुवातच केली आहे कापणीसाठी, एवढी कापून झाली आहे, इकडे कापणं सुरू आहे. तर या मधमाशांचं पोळं हे आमच्या तुरीतच होतं, हे दिसते. मधमाशांचं मुक्काम आमच्या तुरीतच होतं, म्हणजेच त्यांना जे वातावरण पाहिजे विषमुक्त तसंच होतं ते. लवकरच तूर डाळ तयार करून विक्रीसाठी उपलब्ध होईल.